बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा. आता थोड्या वेळामध्ये आपले आदरणीय खासदारांचं आगमन होणार. व्यासपीठावरील उपस्थित असलेले माझे महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, उपस्थित मोठ्या संख्येने माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि माझ्या सर्व महायुतीतील कार्यकर्ते हो. मंडळी, पहिलं मी निजामपूर विभागातील माझ्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, महायुतीतील माझे सर्व सहकारी या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो. जी रेकॉर्ड ब्रेक सभा आज करण्यासाठी जे काय गेल्या 5-6 दिवसापासून सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल तुम्हाला माझ्या वतीने सॅल्यूट. म्हणजे आमची दौलत ही आहे, आमच्याकडे फार मोठा पैसा नाही आहे, वेगळं पण नाही आहे, जागा पण फार नाही आहे, थोडी जागा इथे आहे भागाजवळ, परंतु जी खरी माझ्याकडे दौलत आहे ती समोर आजूबाजूला हे सगळे बसलेले, वर बसलेले ही सर्व माझी दौलत आहे. म्हणजे विकास कामाच्या संदर्भात <clears throat> वारंवार काय आम्ही जास्त सांगणार नाही आहे, कारण विकास कामाचे जे काय पुस्तक आहे हे प्रत्येक ग्रामपंचायत आणि प्रत्येकाच्या घरी पोचवण्याचं काम आपले कार्यकर्ते करतायत. त्यामध्ये वाचा, पहा, जर कोणाचं <clears throat> गावाचं नाव चुकून राहिलं असलं तर, पण माझा शब्द आहे तुम्हाला, माझं आश्वासन आहे, एकी गाव, एकी वाडी, एकी वस्ती, एकी मोहल्ला हा आमच्याकडनं सुटलेला नाही आहे. आणि म्हणून करता चौथ्या वेळेला जे काय तुम्ही मला मतदान करणार आहात ते रेकॉर्ड ब्रेक मतदान होणार आहे, ही आम्हाला खात्री आहे. आपले आदरणीय खासदार तटकरे साहेबांचं आगमन होत आहे. सगळ्यांनी आपण